Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिवरा संगम शेतशिवारात चोरी करणारे तीन आरोपी जेरबंद, पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. mahagaon police स्टेशन हद्दीतील ग्राम हिवरा संगम शेतशिवारातील दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शेती अवजारे कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी चोरून नेली होती. या प्रकरणी फिर्यादी यांनी police ठाणे mahagaon येथे दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपितांविरुद्ध कलम तीनशे तीन दोन यानुसार गुन्हा दाखल नोंद करण्यात आला होता. या चोरी प्रकरणात तीन आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाने गोपनीय माहिती आणि तांत्रिक बाबींच्या आधारे आरोपी शेख मुजीब शेख हजमा वयवर्ष अडतीस, स्वप्नील गोविंदराव गायकवाड वयवर्ष पंचवीस, ऋषिकेश संतोष राजवाडे वयवर्ष बावीस, सर्व राहणार हिवरा संगम यांना निष्पन्न केले आणि ताब्यात घेऊन चौकशी केली असता नमूद आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरी गेलेली शेतीची अवजारे आणि गुन्ह्यात वापरलेले एक ट्रॅक्टर तसेच एक चोरीची मोटरसायकल असा एकूण पाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी शेख मुजीब शेख हजमा वयवर्ष अडतीस, स्वप्नील गोविंदराव गायकवाड वयवर्ष पंचवीस, ऋषिकेश संतोष राजवाडे वयवर्ष बावीस, सर्व राहणार हिवरा संगम यांना पुढील तपासकामी police ठाणे mahagaon यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही police अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर police अधीक्षक पियुष जगताप, आधारसिंग सोनवणे, police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक police निरीक्षक गजानन गजभारे, police उपनिरीक्षक शरद लोहकरे, police अंमलदार कुणाल मुंडोकार, तेजाब रणखांब, रमेश राठोड, सुभाष जाधव, मोहम्मद ताज, चालक police उपनिरीक्षक रेवण जागृत, सर्व स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.